हातकलंगलेचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख म्हणून एकोणीस वर्षात जबाबदारी पार पाडणाऱ्या मुरलीधर जाधव यांच्यावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून कारवाई करण्यात आली आहे जाधव यांनी आगामी लोकसभा निवडणुकीबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीत घेण्याबाबत विरोध केला होता त्यामुळे ही कारवाई करण्यात आली या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे उपनेते व कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय पवार यांनी आता मुरलीधर जाधव यांना आवाहन केले पाहुयात नेमकं काय म्हणाले संजय पवार आज करत जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव यांना कमी करून नवीन दोन जिल्हा झाली जिल्हा प्रमुख नियुक्ती करणे आणि कमी करणे किंवा नियुक्ती करणे हा सर्व अधिकार सन्मान्य शिवसेना पक्षप्रमुख मातोश्रीचा उद्धव ठाकरे साहेबांचा आहे अठरा एकोणीस वर्ष काम ह्या मुरली जाधवांनी केलं चांगलं काम केलं ते निष्ठावंत शिवसैनिक आहेत सर्व ठीक आहे आता ही वेळ आहे की आपण आज पक्षाला आपण काय ते केलं पाहिजे पक्षाने काय तर दिलं पाहिजे पक्षाने आपल्याला योगदान दिलं पाहिजे एवढ्या वर्षी तुम्ही केलं हे मान्यच आहे परंतु अशा वेळी मातोश्री कुणी जायचं आणि कुणी नाही जायचं हा आपला अधिकार नसतो कुठल्याही शिवसेनेकडे नसतो किंवा कुठल्याही पदाधिकारी नसतो तो सर्व अधिकार शिवसेना पक्षप्रमुखाचा असतो आणि त्यावरून विनाकारण मुरली जाधव साहेबांचा सा आमच्या गैरसमज झाला माझी त्यांना विनंती आहे अशा वेळी तुम्ही कुठला चुकीचा निर्णय घेऊ नका पक्षावर सोबत राहा पक्षाने आतापर्यंत आपल्याला भरपूर दिलेला आहे आणि भविष्यात सुद्धा प्रत्येक शिवसैनिकाची आणि प्रत्येक पदाची कदर करणारे शिवसेना पक्षप्रमुख आहेत तुम्ही त्यांचा विचार करा आणि त्यांच्याशी पाठीशी कायम तुम्ही ठाम राहा हा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय उद्धवसाहेबांनी कशाने घेतला का घेतला हा आपण विचार करायला नसतो वॉच इज ऑलवेज राईट महाराष्ट्राच्या भल्यासाठी शिवसेनेच्या भल्यासाठी उद्धवसाहेब योग्यच निर्णय घेत असतात आणि घेत राहतील याची मला खात्री आहे